पुरमेपाडा धरणावर आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, परिसरातले, आपल्याला एक आनंदाची बातमी सांगायला या ठिकाणी उभा आहे. सुलवाडा जामफळ योजना जी योजना मंजूर झाली, त्याचा पाईपलाईनचं काम इथपर्यंत आलेलं आहे आणि ते पाईपलाईन पुरमेपाड्याची उंची वाढवून त्याच्यामध्ये हे पाणी टाकून, तापीचं पाणी टाकून हे पाणी थेट आपल्याला परिसरामध्ये डावा कालवा हा सुद्धा या ठिकाणी मंजूर झाला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी म्हणजे पाईपलाईनने पाणी त्याच्या शेतामध्ये देण्यासाठी आपला प्रयत्न आहे. आणि आज देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांनी जवळजवळ 2,500 कोटी रुपये याला मंजूर केले. त्याच पद्धतीने आत्ता त्याची जी किंमत झाली 5,000 कोटी रुपये, त्याही पैशाला मंजुरी दिली. आणि येणाऱ्या 4 वर्षाच्या कार्यकालामध्ये आज पाईपलाईनचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर ते पाईपलाईनचं काम आणि ज्या वेळेला हे पुरमेपाडा उंच होऊन याच्यामध्ये हे पाणी टाकून आज आपण बघतोय लळिंगजवळ काम चालू आहे. त्याच्यानंतर या वरती जे लळिंगच्या किल्ल्यावर तेही काम झालेलं आहे. या वर्षभरामध्ये हे पाणी या पुरमेपाड्यामध्ये टाकून या परिसरामध्ये या 2 वर्षामध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी कसं जाईल आणि पाईपलाईन कसं पाणी जाईल याच्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आणि रामदादा हे सगळे काम पूर्ण करण्याचा त्यांचा संकल्प आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि शेतकऱ्यांना याच्यापूर्वी जे कामं झाले नाही, गेल्या अनेक वर्षापासून इरिगेशन खातं आपल्याकडे होतं पण तरी काम झालं नाही. 10 वर्षापासून आमदार होते, त्यांनी लक्ष दिलं नाही. पण आज खऱ्या अर्थानं पुरमेपाड्याचं पाणी नरेंद्र मोदी साहेबांनी, आपल्या भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेबांनी हा सुलवाडा प्रकल्प दिला. आणि सुलवाडा जामफळ योजना आज तुम्हाला कुठेच जायची गरज नाही. या पुरमेपाड्यामध्ये इतकं पाणी येणार आहे की हे पाणी कुठे कुठे द्यायचं याचं नियोजन तुम्ही करा, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि आपण हे सगळं काम करू एवढंच. आम्ही.